नमस्कार सगळ्यांना, काय म्हणताय? आशा करते तुम्ही सगळे छान असाल. आजचा दिवस नेहमीसारखाच साधा आहे, पण मला एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायची आहे. आपला प्रत्येक दिवस खास असतो, फक्त आपण त्याकडे कसं बघतो यावरती सगळं काही अवलंबून असतं. आपण रोज सकाळी उठतो, कामं करतो, घर सांभाळतो, मुलांची काळजी घेतो. कधी कधी वाटतं मी काय विशेष करते, वाटतं ना तुम्हाला पण? पण खरं सांगू का, आपण जे काही करतोय ना तेच खूप मोठं आहे. घर सांभाळणं, स्वप्न जपणं, स्वतःसाठी थोडा वेळ काढणं हे सगळं खूप महत्त्वाचं आहे बरं का. प्रत्येक स्त्रीमध्ये खूप ताकद असते, फक्त तिचा स्वतःवर विश्वास असायला हवा, मग ती काहीही करू शकते. आता आपण पण नवीन यूट्यूबर आहोत, नवीन चॅनल चालू केलेलं असेल तुम्ही पण, मी पण नवीनच चालू केलेलं आहे. कधी व्ह्यूज कमी येतात, कधी लोकं काहीही बोलतात, पण आपण थांबायचं नाही, कारण आपण सुरुवात केली ती आपल्यासाठी. लक्षात ठेवा, हळूहळू आपलं चॅनल चाललं तरी चालेल, पण थांबू नका. आज छोटं पाऊल टाकलंय, उद्या नक्कीच मोठा बदल दिसेल. काय वाटतं तुम्हाला यावर कमेंट करून नक्की सांगा बरं का. मी पण शिकते, प्रयत्न करते आणि तुमचा सपोर्ट आहे म्हणूनच मोटिवेशन मिळतं. तुम्ही सगळे माझ्या कुटुंबासारखे आहात. जर तुम्हालाही कधी असं वाटत असेल की माझ्याकडून होईल की नाही, तर उत्तर आहे नक्की होईल. फक्त स्वतःवर विश्वास असू द्या, मेहनत करा. चला तर मग याच सकारात्मक विचारांनी सुरू करूया पुढचे नवे दिवस. हसत राहा, आनंदी राहा आणि स्वतःसाठी थोडा वेळ तरी नक्की काढा. कसे वाटतात तुम्हाला हे मोटिवेशनल स्पीच मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इकडं माझं सकाळची धावपळ चालू होती. तर हे बघा, सकाळी मी रांगोळी काढलेली होती ती दाखवली, त्याच्यानंतर बाहेरचा जो व्ह्यू होता तो दाखवला, त्यानंतर माझी देवपूजा झाली होती आणि इकडं स्वयंपाक वगैरे पण झाला होता. नंतर हे जे भांडे उरलेले होते घासायचे ते भांडे माझं घासणं चालू होतं. माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. स्वतःसाठी नक्की वेळ काढा बरं का.